थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए.
यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही.
एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच. कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामरांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं, मिरची लागायचं काही कारण नव्हतं.
कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामरानी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे.
कुणाल कामरांनी नेमकं काय म्हटलंय की एकनाथ शिंदेना झोंबलंय हे एकनाथ शिंदेने सांगावं.
व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही, त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे. सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. आम्ही आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत. आणि पहिल्या प्रथम मी Maharashtra च्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल. मुळामध्ये हे जे राज्य चाललंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चाललंय की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा अं, निषेध करण्याच्या यांचा धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत. त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामरानी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात, तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे. आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही, त्यांच्याकडनं दाम दुपटीने वसूल करावी.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे का?
अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही, हे सत्य आहे. आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत, त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे ह्याच्यात? आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता?
गद्दारांचं काय? जिथे त्यांनी उघड उघड चोरी केले, सगळं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही, आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळीच चिरडून टाकला पाहिजे.
एक प्रश्न असा आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच.
हां.
कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामरांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं, मिरची लागायचं काही कारण नव्हतं. पण हे जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या टोळीने ठरवलं की अरे आपला बॉस गद्दार आहे, आपला बॉस चोर आहे, हे म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल विचार करायचा मला माहीत नाही. दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंचेच एक खासदार त्यांना साप म्हणून सांगतात, सापासारखं फणा काढतील, तुलना सापाबरोबर केली. एवढी नाचक्की मला वाटतं कधी झाली नव्हती याच्या आधी, ती झालेली आहे. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आज परत एकदा मी प्रश्न विचारीन की ज्या Maharashtra त नागपूरसारखी दंगल घडवण्याचा प्रयत्न झाला, ज्या मुंबईमध्ये आपण पाहतोय काल एका शो जिथे चालतात, वेगळे वेगळे कॉमेडी शो चालतात, गाण्याचे कार्यक्रम चालतात, तिथे तोडफोड झाली, या Maharashtra त पर्यटक आणि गुंतवणूकदार येतील का हा विचार आपण करणं गरजेचं आहे. जे मी गेले पूर्ण आठवडा बोलत आहे की Eknath Shinde आणि त्यांची डीप स्टेट कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करते. मग हाऊसमध्ये पण त्यांच्यानंतर बोलून पेटवा पेटवीचा विषय असेल किंवा दंगल घडवण्याचा विषय असेल किंवा कुठचे तरी असे भलते सलते विषय. आता आपण पहा ना, गेल्या दोन महिन्यातच मोदी साहेबांनी कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल चर्चा केली होती. असे काल स्टेज वगैरे तोडल्यानंतर कॉन्सर्ट इकॉनॉमी आपल्या देशात येणार आहे का? मागच्याच आठवड्यात प्रधानमंत्री मोदी साहेबांनी एका तीन तासाच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की लोकशाहीत टीका टिप्पणी ही गरजेची असते, क्रिटिसिझम is essential. हे त्या विचारांना चा धरून चालणारे Eknath Shinde आहेत का? आपल्याला आठवत असेल भुजबळ साहेबांवर कारवाई पवार साहेबांनी केली होती जेव्हा अशीच तोडफोड खूप आधी झाली होती. अशी कारवाई मुख्यमंत्री करणार का? कारण मुख्यमंत्री कदाचित प्रयत्न करत असतील की गुंतवणूक Maharashtra त यावी, मुंबईत यावी, मुख्यमंत्री प्रयत्न करत असतील की साधारणपणे पर्यटन आपल्या राज्यात यावं, पण ह्या घटना घडल्यानंतर कोणी आपल्या राज्यात येणार नाही. आणि हा कदाचित एक प्रयत्न असेल एकनाथ शिंदेंचा की फडणवीस साहेब किती अकार्यक्षम आहेत हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला पटवून देण्यासाठी.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की कुणाल कामरानं माफी मागावी, अ, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही.
पण कोणाच्या कोणाची माफी मागावी? गद्दार आणि चोर हे एकनाथ शिंदेच आहेत असं मुख्यमंत्री पण मानतात का? कारण त्यांनी तर नाव घेतलं नाहीये. काल पहिला जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तो मला माहीत नव्हतं कोणाबद्दल बोलत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही शिंदेची जी चिंदी चोर आहेत ते सगळे कोरटकरच्या घरी किंवा सोलापूरकरच्या घरी किंवा कोश्यारी साहेबांच्या घरी आपल्या महापुरुषांचा अपमान केल्यानंतर अशी आंदोलनं करतील का? हाही प्रश्न मनात येतो.
नाही, पण अ, यावर निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे
कुणाल कामरा.
शी शी बघा, कचऱ्या कच कचऱ्याकडे लक्ष नका देऊ.
की Aditya Thackeray यांच्याच गँगचे ते मेंबर आहेत.
बरं, संविधान दाखवलं, कुणाल कामराने.
त्याचीच भीती भाजपला वाटते.
नाही नाही तसंच देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की राहुल गांधी सुद्धा अशाच प्रकारचं लाल संविधान ते दाखवतात, मात्र संविधान वाचत नाहीत म्हणून हे असं.
बघा, हे रंगाचे खेळ सगळे भाजपवाले करत असतात. लाल असेल तुमचं रक्त पण लालच आहे ना. आपल्याला आठवत असेल हीच भाजप आहे जे Maharashtra त शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईकडे येत होता तेव्हा त्यांना अर्बन नक्सल आणि माओवादी बोललेले आहेत. जे शेतकरी आत्महत्या करत होते, ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती अजूनही बिकट आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगून भाजपने आत्ता फसवलं, ह्यांच्याबद्दलच बोलतात.
पण तीन जानेवारीला हा कार्यक्रम तीन जानेवारीला शूट झाला होता.
कुणाल कामरा कुणाल कामरा याचा मोबाईल बंद आहे, ते Maharashtra च्या बाहेर पळून गेलेत अशा पद्धतीचा संशय व्यक्त केला जात आहे.
असे अनेक लोक जर अशी परिस्थिती राहिली तर जे कॉन्सर्ट करतील, जे कॉमेडियन्स आहेत किंवा तुम्ही पत्रकार म्हणून पण विषय मांडत असतात, उद्या तुमच्याकडेही असे हमले होतील. मुख्यमंत्र्यांची ही जबाबदारी आहे की ह्या अंडरमाइन करण्याच्या प्रोसेसला बळी न पडता त्यांनी त्यांचं वर्चस्व काय, त्यांचा धाक काय हा दाखवून द्यावा.
तीन जानेवारीला हा
आणि नाहीतर हे अशी आंदोलनं मग कोणी कोणाच्या विरुद्ध बोललं तर मग मुख्यमंत्र्यांनी कारवाई नाही करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगून द्यावं.
तीन जानेवारीला हा कार्यक्रम शूट झाला होता, मात्र जे महत्त्वाचे विषय ते बाजूला ठेवण्यासाठी खास महाविकास आघाडी किंवा मग आपला पक्ष यामध्ये आहे असं शिंदेच्या Shivsena चं म्हणणं आहे.
नाही नाही काल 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 मिरची त्यांची Shivsena नाही आहे, चोरांचं काही घेतलं तर ते चोराचं होत नाही, पण त्यांना मिरची का लागली काल, हाच काल हा प्रश्न आहे ना. मिरची का लागावी? गद्दार आणि चोर तेच आहेत का? त्यांना त्यांना काय मनात लागलं असेल काल की गद्दार आणि चोर? बरं, काल त्यांचा दुसराही व्हिडिओ आलाय की त्यांचा पुण्यात ताफा जात असताना एका ॲम्ब्युलन्सला खूप वेळ थांबवून ठेवलं होतं. हे असे Eknath Shinde आहेत.
आता त्या हॉटेलवर अनधिकृत जे बांधकाम आहे त्याच्यावर हातोडा चालवला जातोय मुंबई महापालिकेचे अधिकारी ते.
नाही, दुर्दैव असं आहे की आमचे मोदी साहेब जिथे कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल बोलतात आणि क्रिटिसिझम is essential बोलतात, त्यांचेच काही मित्रपक्ष असे वागतायत, ही त्यांची बदनामी होते, दुर्दैव आहे. म्हणजे खरोखर मी मला वाटत होतं की मुख्यमंत्र्यांचं तर एवढं बहुमत आल्यानंतर Maharashtra त स्थिरता, सुखशांती, समृद्धी येईल, पण ते न करता कदाचित हे काही एलिमेंट्स डीप स्टेटच्या त्यांच्या हाताबाहेर जात आहेत का, हा प्रश्न पडतो.
कुणाल कामरा कुणाल कामरा यांनी केलेली भू
विरोधक म्हणून तुमची भूमिका काय आणि काय मागणी करणार आहात तुम्ही?
बघा, माझी भूमिका स्पष्ट आहे की दोन्ही बाजूनी जर कोणाच्या काही मनाला लागलं असेल तर कारवाई होऊ शकते, पोलिसांची कारवाई होऊ शकते, लीगल कारवाई होऊ शकते. पण कुणाल कामरांनी नेमकं काय म्हटलंय की एकनाथ शिंदेनं झोमलंय हे एकनाथ शिंदेने सांगावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं नागपूरमध्ये ज्यांनी कोणी दंगल केली त्यांच्याकडून पैसे आकारले जातील आणि आकारून घ्यायलाच पाहिजे, काढलेच पाहिजे, तसं एकनाथ शिंदेकडून काढून घेणार का तोडफोडीसाठी आणि मुंबईच्या बदनामीसाठी, हे पण सांगावं.
कुणाल
आज
कुणाल कुणाल
आज तीन वाजता तुमची
आज बैठक आहे.
कामराच्या कवितेचं तुम्ही समर्थन
बैठक आहे, तुम्ही प्रश्न विचारणार एकनाथ
बघा
करता का?
शिंदेंना?
बघा एक आहे, नाही समर्थन वगैरेची गरज नाही आहे. काल मी पहिला मला प्रश्नाचं उत्तर येऊ द्या की का झोमलंय, गद्दार आणि चोर एकनाथ शिंदेच आहेत का, हे स्वतः मान्य करतात का की त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय, ते त्यांनी सांगू दे.